श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज की जय. प्रिय स्वामी भक्तांनो, हा संदेश तुमच्या पुढे येणे म्हणजे तुमच्या जीवनात सुखाची वर्षा होणार आहे असे काही संकेत देणार आहे. जर तुम्ही या संदेशाला मनपूर्वक स्वीकार केल्यास तुमच्या इच्छा त्वरित तुम्ही स्वामींना सांगाव्या आणि त्या त्वरित पूर्ण केल्या जातील यावर विश्वास ठेवावा. देव जेव्हा तुम्हाला काहीतरी देण्याचा प्रयत्न करतो तेव्हा काहीतरी योजना आखतो आणि त्याच योजनेचा भाग म्हणून हा संदेश तुमच्यापुढे आला आहे. तुमच्या मनावर याचा सकारात्मक परिणाम होणार आहे. तेव्हा पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी महत्त्वाची आहेत. हा संदेश पुढील काही मिनिटे तुमच्यासाठीच आहे. यात तुम्ही दिलेली काही मिनिटे तुमच्यासाठी महत्त्वाची आणि मौल्यवान ठरू शकतात. तुमच्या मनातील नकारात्मकता दूर करणारे, आशीर्वाद देणारा, तुमच्या मनाला सकारात्मक ऊर्जा प्रदान करणारा आणि तुमच्यासाठी नवीन दिशा देणारा हा संदेश आहे. ज्या क्षणाला तुम्ही हे ऐकत असाल तेव्हा देव तुमच्यासाठी कार्य करत असेल, जे कार्य तुमच्या अनुभवांना, आनंदाला वाढवणारे असेल. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तू ज्या क्षणाला माझी आठवण काढली आहेस त्याच क्षणाला मी तुझ्यासाठी हा संदेश पाठवत आहे. एकाग्र मनाने या संदेशाचा स्वीकार केल्यास तुझ्यासाठी खूप काही गोष्टी घडू लागतील ज्या सकारात्मक आहेत. बाळा, मला तुझी मदत करायची आहे. तुला ते सर्व काही हवे आहे ते मिळणार आहे, कारण मी तुझी ऊर्जा वाढवतो, तुझ्या मनाला पवित्रता प्रदान करतो. मी सतत तुझ्या पाठीशी आहे. हम गया नहीं जिंदा है या वचनावर जेव्हा तू विश्वास करशील तेव्हा तेव्हा माझे आशीर्वाद तुझ्यापर्यंत येतील. बाळा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. या माझ्या अभयवचनावर विश्वास ठेव, कारण ते सर्व काही तुझ्यासाठी आहे. तू जिंकावा, तू पुढे जावा, तू नकारात्मक विचार सोडावे यासाठी माझे कार्य सुरू आहे.
तुझ्या येणाऱ्या प्रत्येक संकटाला मी हरवू शकतो आणि तुला ती शक्ती प्रदान करू शकतो ज्यामुळे तू कुठल्याही त्रासांना न घाबरता पुढे पाऊल टाकू शकतोस. होय, तुझ्यासाठी जीवनाची नवीन दिशा तयार केल्या जात आहे. जर तू एकाग्र मनाने पुढील काही मिनिटे हा संदेश स्वीकार करत असशील तर तुझ्यासाठी तुझे अडथळे कायमचे दूर होणारे आशीर्वाद तुला प्राप्त होतील. बाळा, माझ्या म्हणण्याकडे लक्ष दे. मी तुझ्यासाठीच आज इथे उपस्थित आहे. माझा उपदेश, माझे मंत्र, माझे विचार आणि माझे संदेश हे तुझ्यासाठीच पाठवल्या जात आहेत. जे कोणी माझ्या संदेशाचा मनपूर्वक स्वीकार करतात त्यांच्या आयुष्यात कुठेही कमतरता उरत नाही. देवावर विश्वास असल्यास होय देवा, माझा तुझ्यावर संपूर्ण विश्वास आहे असे टाईप करा. अगदी सुरुवातीला तुम्हाला काही कठीण वाटू शकते, हे स्वीकारणे जड जाऊ शकते, कारण सद्य परिस्थिती ते तुम्हाला स्वीकार करण्यास मनाई करते. पण तुमच्या मनाला सांगा की तुम्हीच जिंकणार आहात, तुम्हीच पुढे जाणार आहात आणि तुम्हीच ते गुपित आशीर्वाद प्राप्त करणार आहात जे देव तुम्हाला या संदेशातून देत आहेत. जर तुम्ही होकार भरत असाल तर होय म्हणून टाईप करा. दैवी शक्ती, दैवी ऊर्जा अफाट आणि अनंत आहे. देव म्हणतात, तू कठीण काळ पाहिला आहे, पण तू तो कठीण काळ ओलांडलेला आहे, कारण माझी अफाट ऊर्जा तुला त्या सर्व काही शक्यतांना शक्य करणारे आशीर्वाद प्रदान करत आहे. बाळा, उगाचच हा संदेश तुझ्या पुढे आला नाही, तर या संदेशाने तुझी निवड केली आहे, कारण हा संपूर्ण संदेश तू ऐकावा, मनावर घ्यावा, याचा सकारात्मक परिणाम तुझ्या मनावर व्हावा, तुझा ताण, तुझा संघर्ष संपवावा, यासाठीच मी याची योजना तुझ्यापर्यंत पाठवलेली आहे. बाळा, कदाचित तुम्हाला कधीकधी काही नकारात्मक गोष्टींकडे आकर्षण होते जे तुमच्यासाठी नको असते, पण ते तुम्ही स्वीकारण्यास पुढे जाऊ लागता. पण तुमचा देव तुम्हाला अगदी त्या क्षणाला वाचवतो, थांबवतो, तिथे स्थगिती देतो की तुम्ही त्याकडे वळू नये, कारण ती गोष्ट तुमच्यासाठी नाही, ते तुमच्यासाठी नाही, कारण त्यात तुमची फसवणूक होणार आहे, त्यात तुम्हाला वेदना, त्रास आणि दुःखाचा सामना करायचा आहे. तेव्हा देव त्या जागेपासून तुम्हाला लांब ठेवण्यासाठी एक आशीर्वाद प्रदान करतात आणि तुम्ही अगदी त्या क्षणाला काटोकाट प्रयत्न करत असताना थांबवले जाता, कारण इथून पुढे देवाची अफाट ऊर्जा तुमच्यासाठी कार्य करू लागते आणि तुमच्यासाठी तो संयम, तो धीर आणि ते ध्येय निश्चित करते आणि तुम्हाला पुढे नेण्यासाठी तुम्हाला त्या गोष्टीकडे वळवते जी तुमच्यासाठी योग्य आहे आणि त्या गोष्टीपासून तुम्हाला दूर ठेवते ज्या गोष्टी तुमच्यासाठी त्रासदायक असू शकतात. कधीकधी लोक घाबरतात देवाच्या ऊर्जेला स्वीकार करताना, कारण ती अफाट अनंत ऊर्जा आहे. परमेश्वराची भक्ती करत असताना, नामस्मरण करत असताना ती तुम्ही सहज प्राप्त करू शकता. पण जे कोणी आज नामस्मरणापासून दूर आहेत किंवा देवाच्या शक्तीला ओळखत नाहीत, ते मात्र त्या शक्तीपासून खूप घाबरतात, भयभीत होतात आणि देवापासून दूर राहण्याचा प्रयत्न करतात. पण देव त्यांनाच निवडतो जे देवाचे नामस्मरण करतात आणि देवाच्या शक्तीला सहज स्वीकार करण्यासाठी उत्सुक असतात. जर आज तुम्ही हा संदेश ऐकत आहात तर तुम्ही माझ्या ऊर्जेने परिपूर्ण आहात. कुणाला माझी ऊर्जा ही ब्रह्मांडातली ऊर्जा वाटते, तर कुणाला माझी ऊर्जा ही दैवी वाटते. प्रत्येकाच्या मनाचे वेगवेगळे रूप आहेत, प्रत्येकाच्या वेगळ्या वेगळ्या इच्छा आहेत आणि प्रत्येकाच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी या अनंत, अफाट आणि दीर्घकालीन प्रवासात तो माझ्यासोबतच आहे. कारण हा प्रवास अनंताचा आहे, जो तुम्हाला ऊर्जा प्रदान करणार आहे, तुम्हाला तुमच्या इच्छा पूर्ततेकडे नेणार आहे. जो कोणी हा संदेश ऐकत आहे त्याच्या सर्व काही इच्छा, मनोकामना पूर्ण करणारे आशीर्वाद देणारा, त्याच्या ऊर्जेचे सकारात्मक रूपांतर करणारा हा संदेश आहे. ज्या कुणाला माझ्या प्रिय बाळाला हा संदेश प्राप्त होईल, त्याच्या 48 तासात त्याची एक इच्छा पूर्ण होईल, तेव्हा समजून जा की तुझ्यासाठीच हा संदेश आहे. बाळा, मला तुझ्यासाठी कार्य करायला आवडते, कारण तू त्या अनंताशी भेटू पाहत आहे. तू चांगल्या ऊर्जेत, सकारात्मक ऊर्जेत कार्य करू पाहत आहे. तुझी ऊर्जा ही सकारात्मक राहावी म्हणून तू निरंतर प्रयत्न करत आहेस. तर आज हा संदेश तुझ्यासाठीच आहे. कदाचित तुम्हाला काही गोष्टींमध्ये अधीरता वाटत असेल, तर आज मी तुम्हाला धीर, संयम आणि ध्येय गाठण्यासाठी तुमची मानसिकता वाढवतो.
आणि तुम्हाला पुढे नेतो. तुमच्या पावलांना ती शक्ती देतो की तुम्ही धीर ठेवावा, संयम ठेवावा, कारण तुम्ही जिथे पाऊल टाकाल तिथे माझी ऊर्जा असेल. ते तुम्हाला हवे असलेले आशीर्वाद येतील आणि तुम्ही ऊर्जावान असाल. तुम्ही देवाचे दिव्य बाळ आहात आणि तुमची इच्छा पूर्ण होणार आहे. काळजी करू नका, धीर ठेवा, संयम ठेवा. खूप काही मिळणार आहे जे तुमच्यासाठी शुभ परिणामकारक आहे. अगदी पुढील क्षण तुमच्यासाठी ऊर्जेने भरलेला आहे, तुमच्या इच्छा पूर्ण करणारा आहे. तुमच्या मुलाबाळांसाठी आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबासाठी मी सुरक्षा कवच प्रदान करतो. तुम्ही जे काही नामस्मरण करता, तुम्ही जी काही इच्छा व्यक्त करता किंवा तुम्ही जी काही सेवा करता त्यातून तुमच्यासाठी मोठे अफाट अनंत आशीर्वाद येत आहेत. काळजीत राहू नका. देवाचे स्मरण करताच तुमच्यासाठी आनंदाने दरवाजे उघडू लागतील, कारण ते मी उघडतो आणि तुमच्या इच्छा पूर्ण करतो. आजचा हा संदेश तुमच्यासाठी एक महापर्वणी आहे. जो कोणी हा संदेश ऐकून इच्छा प्रगट करेल त्याची इच्छा या 48 तासात पूर्ण होईल. मी माझे आशीर्वाद आणि मी माझी शक्ती त्या प्रत्येक भक्ताला प्रदान करतो जो नामस्मरण करतो, जो चांगल्या इच्छा व्यक्त करतो आणि जो इतरांची मदत करण्यास स्वतःहून पुढे येतो. त्याच्यासोबत मी सदैव आहे, सदैव आहे. आजचा हा दिव्य पवित्र संदेश तुमच्या मनावर सकारात्मक परिणाम करेल. स्वामींची इच्छा आहे की हा तुम्ही संपूर्ण ऐकावा, याला शेअर करावे आणि यातील ऊर्जावान आशीर्वाद स्वतःच्या मनात ग्रहण करावे. तेव्हा तुमची ऊर्जा वाढू लागेल. तुम्हाला जर निद्राभंगाचा त्रास असेल तर तुम्हाला सुखाची निद्रा लागेल. तुमच्या चिंता क्लेश हरण होतील आणि तुम्हाला एक प्रकारची दिव्य ऊर्जा, सकारात्मक ऊर्जा ही आध्यात्मिक मार्गाने मिळेल, जी तुमच्या मनाला, अंतर्मनाला ते सकून, ते आनंद प्रदान करेल ज्याच्या तुम्ही शोधात आहात. जी शांती तुम्ही अनुभव करू इच्छिता ती शांती तुम्हाला हा संदेश ऐकल्यानंतर काही क्षणातच प्राप्त होईल. याचा अनुभव करण्यासाठी हा संपूर्ण संदेश ऐका आणि तुमच्या प्रियजनांनासुद्धा शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊलीचं श्री स्वामी समर्थ हा मंत्र अफाट ऊर्जा देणारा आहे, तुमच्या इच्छा पूर्ण करणारा आहे आणि स्वामींच्या जवळ नेणारा आहे. तेव्हा अध्यात्मात तुम्हाला पुढे यायचे असेल तर श्री स्वामी समर्थ कमेंट्समध्ये अवश्य लिहा.
मी अफाट अनंत ऊर्जा स्वीकारण्यास तयार आहे असे कमेंटमध्ये लिहा. माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान असे टाईप करा. स्वामी माऊली तुमच्या आणि तुमच्या सहकुटुंबाला सुखात आनंदात हसत खेळत ठेवत हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते.
Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. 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 Shri Swami Samarth.
जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth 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 जय जय स्वामी समर्थ.